आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
पाहिजे. रोड आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. रोड आमच्या हक्काचा, रोड आमच्या हक्काचा, रोड झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. रोड झालाच पाहिजे. रोड झालाच पाहिजे. सिमेंटीकरण झालंच पाहिजे. सिमेंटीकरण झालंच पाहिजे.
2 त्याचा 60 टाका, 40 टाका, 10 टाका आणि लेवलिंग करा साहेब. पहा.
जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्ही SBTVमध्ये स्वागत करतो आहे. मित्रांनो, जन आंदोलन नागपूर उमरेड रोडवरून जो हळदगाव आहे, आतमध्ये पाचगावच्याही मागचा साईड जो आहे, हळदगाव जो आहे एक मुख्य गाव आहे आणि त्याच्या पलीकडेच खूप साऱ्या मायनिंग्स आहेत. मुरुमाचं खदान आहे, गिट्टी खदान आहेत आणि या रोडवरती 24 तास मोठ्या मोठ्या लोडच्या गाड्या चालतात. आणि गावकऱ्यांचा प्रश्न आहे रस्त्याचं की 2023ला रस्ता शांसन झाला आहे, पण 2026 सुरू आहे, या गावचा रस्ता बनलेला नाही आणि या गावकऱ्यांसाठी कोणतीही बस सुविधा, रस्ता व्यवस्थित नसल्यामुळे ॲम्ब्युलन्ससाठी येणाऱ्या बस सुविधासाठी हा गाव पूर्णपणे वंचित आहे. त्या विरोधामध्ये हा रस्ता का बरं बनत नाही याकरता वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा रस्त्याचा मार्ग जो विषय हा मार्गी लागलेला नाही. त्या कारणास्तव आज इथं पूर्ण गावकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन हा घेतलेला आहे आणि पूर्ण या रस्त्याने जाणारे येणारे गाड्या, ट्रक ज्या माइन्समध्ये जातात त्यांना रोखलेला आहे. आणि प्रश्न एकच आहे की रस्ता आजपर्यंत झाला का बरं नाही? शासन म्हणतो आहे की शेती तिथं रस्ता, गाव तिथं रस्ता, परंतु हळदगाव हा असं एक गाव आहे की हा आजपर्यंत रस्त्यापासून वंचित राहिलेला आहे. प्रश्न तोच आहे की 2023ला शासन झाला, 26 आलेला आहे, परंतु रस्ता बनलेला नाही. आरोग्याचा प्रश्न, शाळकरी विद्यार्थ्यांचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न आणि गावकऱ्यांचा येण्या जाण्याचा प्रश्न या रस्त्यामुळे खोळंबलेला आहे. तर बघूया या आंदोलनकर्त्याचं काय आहे म्हणणं.
मी लक्ष्मीकांत गुंडेराव दोपटे, राहणार सायकी. चांपा,हळदगाव, परसोडी, दुधा, उमरा आणि खापरी इथपर्यंत इतका रस्ता खराब झाला आहे की गेल्या 5 ते 6 वर्षापासून आम्ही सतत निवेदन देऊन राहिलो आहे आणि निवेदन दिल्यानंतरही आम्हाला एवढंच सांगण्यात आलं आहे की यावर्षी होणार, पुढल्या वर्षी होणार, ऑक्टोबरमध्ये होणार, असं सांगत सांगत आम्हाला आता आज 15 ते 20 वर्ष होऊन राहिले की आम्ही याआधी पण निवेदन दिले आहे, पण आता 5 ते 6 वर्ष झाले आम्ही कंटिन्यू निवेदन दिले आहे. तर या रस्त्याची स्थिती इतकी खराब आहे की चांपा,हळदगाव, परसोडीपर्यंत जाताना 1-1 ते 2-2 फुटापर्यंत असे गड्डे झाले आहे की त्या गड्ड्यामध्ये पाणी साचून राहिलेलं आहे आणि पाणी साचून राहिल्यानंतर आम्ही जे बाईकवाले जे आहे, टू व्हीलरवाले जे आहे, ते मागून जातात आणि तिथे कुठे पाणी आणि कुठे गड्डा हे समजून येत नाही आणि तिथे ॲक्सिडेंट होऊन राहिलेले आहे. आता मागेच एक टिकाडीची एक महिला, गरोदर महिला, ते डिलिव्हरीसाठी तिला नागपूरला नेण्यात येत होते, तर आतमध्येच परसोडीपर्यंत येता येताच त्यांना तिथेच त्या मुलाचा मृत्यू झाला आहे. तर आम्ही आता कुठपर्यंत सहन करणार? आता आमची सहन करण्याची शक्ती हे संपली आहे. आणि जसे आता मागच्या वेळेस आमदार साहेबसुद्धा आले होते, त्यांनी पण आम्हाला सांगितलं, सगळे आम्हाला सांगू सांगू इथून चालले गेले, पण अजूनपर्यंत या रस्त्याची स्थिती जे आहे ते आहेच.
शशिकांत दादा, काय सांगाल की शासन म्हणतो आहे की शेत तिथं रस्ता, गाव तिथं रस्ता, आणि आज वास्तविकता अशी आहे की या गावामध्ये रस्ता नाही आणि 2023चं तुम्ही दाखवल्याप्रमाणे पत्र आहे की रस्ता शांसन झालेला आहे, पण अजूनपर्यंत बनलेला नाही, त्याला काय समजाल?
माझा प्रथम परिचय शशिकांत मेश्राम, माझं गाव वेलसाखरा आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता, बहुजन समाज पार्टी. माझं गाव ह्याच रस्त्याला असल्यामुळे मला पूर्ण ह्या गावातील सर्व माहिती आहे. कारण शासन हे झोपलेलं आहे, शासन झोपलेलं आहे आणि ह्या ज्या गावं आहेत, 22 गावावरती शासनाचं लक्ष नाही. त्यांना माहिती आहे की इथून सर्वात जास्त महसूल जनरेट होतो. ह्या ज्या खदानी आहेत, क्रेशर आहेत, त्याच्यापासून जो पैसा जनरेट होतो ते सर्वात जास्त होतो, पण ह्याच गावावरती त्यांचं लक्ष नाही आहे. जे महसूल मंत्री आहेत, जे पालकमंत्री आहेत, बावनकुळे साहेबांना वारंवार आम्ही त्यांना भेटलो. मागील आता कमसे कम 15 दिवसापासून आम्ही कलेक्टर साहेबापासून तर सर्व जेव काही प्रोसेस आहे आम्ही सर्व केली, पण आम्हाला फक्त आश्वासन भेटत आहे. पहिले आम्हाला 40 करोड रुपये त्यांनी सँक्शन करायचे सांगितले, त्यांनी आम्हाला लेटर दाखवलं. त्याच्यानंतर 80 करोड रुपयाचं कालच आम्हाला SDO साहेबांनी आम्हाला लेटर दाखवले की 80 करोड रुपये आपल्याला या रोडसाठी सँक्शन होणार आहेत, पण अजून काही झालेलं नाही. पण कधीपर्यंत जे समस्या आहेत, मागच्या वेळेस मी स्वतः ट्रकचा, गिट्टीचा ट्रक मी स्वतः रस्त्यावर येऊन आपण पगरवलेला आहे. जे मुलांची बस थांबलेली होती, त्या बससाठी मुलं शाळेत लेट झाले तरी आम्ही तो गिट्टीचा ट्रक, मुरमाचा ट्रक रस्त्यावर बुजवून तो क्लिअर केला. त्याच्या अगोदर पण आम्ही आंदोलन केले. DP Jain company, ज्या कंपनी आहे, त्या रस्त्यावरती बसचा अर्धा म्हणजे पुरा टायर त्या ट्रकमध्ये फसतो. दोन दोन दिवस ते बस निघत नाही. इथला जो वातावरण बघता तुम्ही, आता चांप्यापासून तर हे 11 किलोमीटरचा जो डिस्टन्स आहे, खैरी आहे, सायकी आहे, हळदगाव परसोडी आहे, ढवा आहे, ह्या सर्व परिसर तुम्हाला एवढ्या भयंकर स्थितीमध्ये आहे की नागपूर जिल्ह्यात किंवा पुऱ्या महाराष्ट्रात बघाल तरी हे गाव, हा जो रस्ता आहे तुम्हाला दिसून येईल की किती खराब झालेला आहे. पण प्रशासनाचं अजून बी या रस्त्याबद्दल लक्ष नाही आणि ते वेधून घेत नाही. मागील ज्या खदानी होत्या ह्या पाचगावला होत्या, पण त्या खदानी ह्या परिसरात येऊन बसल्या. पण आता मी एका यादवजी म्हणून खदानवाले आहेत, त्यांच्यासोबत बोललो. त्यांना म्हटलं की आम्हाला जे पाहिजेत म्हणजे रोड जेव्हा सँक्शन होईल 3-4 महिने लागणार, पण आम्हाला सध्याच्या परिस्थितीमध्ये जो 12 किलोमीटरचा रोड आहे, 11 किलोमीटरचा रोड आहे, तो आम्हाला त्वरित तुम्ही सुधारणा करा, त्याच्यावरती चुरी टाका, त्याच्यावरती रोलर घुमवा, त्याच्यावरती पूर्ण हे करा, त्याच्यानंतरच आम्ही हे करू. पण त्यांनी ते ऐकायला तयार नाही. त्याला म्हटलं की तुम्ही येऊन आम्हाला फक्त 5 मिनिटासाठी भेट द्या, पण काही त्यांचं उत्तर नाही. जे
स्थानिक प्रशासन जसं प्रायव्हेटिकमध्ये जिल्हा परिषद आहे, त्यानंतर खनिकर्म अधिकारी आहे, या मग जिल्हा कलेक्टर साहेब आहेत, यांच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर त्यांचं काय म्हणणं?
त्यांचं फक्त आश्वासनवर आश्वासन, आश्वासनवर आश्वासन, आश्वासनवर आश्वासन, बाकी काही नाही. फक्त आम्हाला सांगतात की 80 करोड सँक्शन झाले, 40 करोड सँक्शन झाले, अगदी काही वेळात आम्ही ते तुम्हाला लेटर देऊ, पण काही ते करू शकू नाही राहिले. त्यासाठी आम्ही जोपर्यंत रस्ता बनणार नाही तोपर्यंत आम्ही कंटिन्यू आंदोलनाच्या स्वरूपातून, शांततेच्या स्वरूपातून आम्ही आंदोलन करत राहू.
बावनकुळे साहेबांचं काय म्हणणं आहे यावर?
बावनकुळे साहेबांचं कालच म्हणणं झालं, म्हणजे त्यांच्यासोबत ढगे साहेब बोलले, त्यांना पण आश्वासन दिलं आहे की बुवा आम्ही लवकरात लवकर, माझं लक्ष आहे ह्या रस्त्यावरती. मला सांगा बावनकुळे साहेब, BJPची सरकार 10 वर्षापासून आहे, 10-15 वर्षापासून आहे. इथे प्रॉपर BJPचे आमदार सुधीर पारवे, राजू पारवे आणि जे खासदार होते तुमाने, त्यांनी आतापर्यंत ह्या रस्त्यावर लक्ष का बरं दिलं नाही? त्या रस्त्यावरती का बरं लक्ष नाही ना? आता जे विद्यमान आमदार आहेत संजयजी मेश्राम, त्यांची सरकारच नाही, त्यांच्याजवळ फंड कुठून येणार आणि ते कुठून सँक्शन करणार? तरी आमची मागणी आहे की बावनकुळे साहेब हे महसूल मंत्री असून त्यांनी लवकरात लवकर ह्या रस्त्याबद्दल लवकरात लवकर डिसिजन घ्यावं, कारण आता येणाऱ्या दिवसात 15 दिवसात शाळा चालू होणार आहे आणि येथील 22 गावाचे जे मुलं आहेत उमरेडला शाळेत जातात किंवा चांप्याला जातात किंवा इथून नागपूरला जातात, या सर्व मुलांचं एज्युकेशन खराब होत आहे. तुम्ही बघता इथे जाण्यासाठी बस नाही आहे, ट्रकामध्ये जाऊन महिला प्रवास करतात. तुम्हाला आताच दादाने सांगितलं, एका महिलेचं डिलिव्हरी या रस्त्याने झटक्यामुळे ते मूल दगावला. ह्या सर्व गोष्टी आहेत. जर आम्ही ह्या 1-2 महिन्यामध्ये जर हा रोड सँक्शन झाला नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून रस्ता रोको, जे हायवेवरती रस्ता रोको आंदोलन करणार आहोत.
ढगे साहेब, बावनकुळे साहेबांसोबत तुमचं परस्पर बोलणं झालंय, काय सांगाल की वास्तविकता सांगितल्यानंतर बावनकुळे साहेबांचा काय रिप्लाय आला?
मी गोविंद ढगे, शेतकरी क्रांती सेनेचा संस्थापक अध्यक्ष. या गावच्या कडे माझी शेती आहे. माझी शेती
शेतीबद्दल नको सांगा तुम्ही.
माझी शेती या गावात असल्यामुळे मला या रस्त्याने अनेकदा जावं लागते आणि मी बघितलं की काही वर्षापासून जेव्हापासून या भागामध्ये खदानी आल्या तेव्हापासून हा आमचा जो रस्ता आहे हा एक साधारणसा रस्ता जिल्हा परिषदेचा होता. आमच्या
बावनकुळे साहेबांसोबत तुमचं काय बोलणं झालं त्यावरती आम्हाला सांगा.
बावनकुळे साहेबांना 1 तारखेनंतर आम्ही पाठपुरावा केला. त्याच्या अगोदरही 4-5 वर्षापासून वेगवेगळ्या माध्यमातून या गावचे प्रगतिशील विद्यार्थी आणि प्रगतिशील नेते त्या ठिकाणी बावनकुळे साहेबांशी आणि प्रशासनाच्या अनेक लोकांशी संबंधित निवेदनं देत होते. या 1 तारखेला त्यांना मी कळवलं आणि त्यांनी 4 तारखेला मला फोन करून सांगितलं की तुम्ही कलेक्टर साहेबांशी बोला आणि कलेक्टर साहेबांशी बोलल्यानंतर त्यांनी मायनिंग ऑफिसर गोंडाला बोलवलं आणि गोंडाला बोलवल्यानंतर तो थातूर मातूर आश्वासन द्यायला लागला. त्यावेळेस माननीय कलेक्टर साहेबांनी त्यांना रागावले व त्वरित भानुसे साहेबांना मीटिंगला बोलवलं आणि भानुसे साहेबांशी चर्चा करून त्यांनी सांगितलं की 40 कोटीने काम चालणार नाही, हा 80 कोटीचा प्रस्ताव पाठवा. आम्ही बावनकुळे साहेबांना त्याच वेळेस फोन लावला. बावनकुळे साहेबांनी सांगितलं की मी सगळे निर्देश त्यांना दिलेले आहे, तुम्हाला सांगतो 80 कोटीचा रस्त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. येणाऱ्या अधिवेशनामध्ये 80 कोटीचा फंड या ठिकाणी आम्ही सँक्शन करण्यासाठी प्रयत्न करू. आम्ही म्हटलं तुम्हीच प्रशासन, तुम्हीच अधिकारी, तुम्हीच पदाधिकारी,
आपण नाही सँक्शन करणार आहोत, ते करून देते.
ते करणार.
आता आपण कशाला सांगता तुम्ही?
आम्ही त्यांना सांगितलं तुम्हीच पदाधिकारी, तुम्ही सँक्शन करण्याचे प्रयत्न का बरे करता, तुम्ही आम्हाला सांगा, अन्यथा आमचं आंदोलन या भागामध्ये चालत राहील. या गावचे संतप्त नागरिक आंदोलन करत आहे. आम्ही आज शांततेने आंदोलन करत आहे. आंदोलनाच्या रूपरेषा वेगवेगळ्या वेळेस सांगण्यात येईल, तोपर्यंत सांगण्यात येईल जोपर्यंत हा रस्ता तयार होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आंदोलन हे सतत चालत राहील. प्रशासनाला याची जाणीव लवकरात लवकर घेतली तर आमच्या ग्रामस्थाचे व प्रशासनाचेही वेळ जाणार नाही.
दादा शशिकांत, मला काय वाटतं की जसं अगोदर 40 कोटी, आता 80 कोटी, 2023ला शासन झालं पण बनलं नाही, तर तुम्हाला काय वाटतं की कुठं नाही कुठं बेजबाबदारपणा या मग जाणून बुजून हा रस्ता न बनावा असं त्यांचा उद्देश वाटतोय का?
आणि यामागे त्यांचा काय स्थानिक लेवलचे अधिकारी या मग शासनाचा जो काही काही हेतू पुरस्कार असू शकतो का?
मला तर असं वाटते की आता जसं आता या आमच्या साईडला कमसे कम आता 20 ते 25 क्रेशर आहेत, तर इकडे येऊन कोणताही अधिकारी असं नाही की आला आणि चेक केलं आणि क्रेशरवर जाऊन बघितलं आहे. आणि आम्ही तर आता हा विचारच केला की जेव्हापर्यंत फंड हा पास होत नाही तेव्हापर्यंत आम्ही हे आंदोलन जसं आहे तसं आम्ही चालू ठेवणार.
कि ये रोड के कारण यहाँ पे बस भी नहीं आ पा रही है, उसके कारण गांव का विकास रुका गया है और यहाँ पे आश्वासन पे आश्वासन दिया जा रहा है, परंतु विकास का कोई काम नहीं दिख रहा है। इस पे आप क्या कहेंगे?
सिर्फ सर्व फक्त ते जेव्हा इलेक्शन असतो तेव्हा इथले जे आमदार आणि खासदार किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती जेव्हा येतात तेव्हाच तिथे लक्ष देतात आणि आश्वासन देतात की मी हे करीन, ते करीन, ते करीन, पण ह्या गावावर कुणाच्याही राजकीय पक्षाचा इथे ह्या गावावर लक्ष नाही. ह्या गावातील राजकीय पक्षाचे मोठे मोठे नेते आहेत, पण यांचं सुद्धा ते राजकीय पक्ष बीजेपीचे जे सरकार आहे, इथले धोपटे साहेब बीजेपीचे आहेत, हे सरपंच साहेब बीजेपीचे आहेत, पण वरिष्ठ लेवलवरती यांची सुद्धा सुनावणी नाही. म्हणजे यांच्यावर कुठलाच भरोसा नाही किंवा या लोकांना तो न्याय देण्यासाठी ते सक्रिय नाहीत. आणि आम्ही जर, मी सांगतो तुम्हाला, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे चुनाव आहेत, आम्ही इथे बहिष्कार ठेवणार आहोत. पुऱ्या 22 गावामध्ये एकाही गावामध्ये वोटिंग मतदान होणार नाही जोपर्यंत आमच्या रोड सँक्शन होणार नाही, आमच्या रोडचं काम होणार नाही.
मी एक एक इथं मीडियावाले समोर आहेत माझ्या, मी जो एक एक शब्द बोलेल हा एक एक शब्द तंतोतंत खरा उतरला पाहिजे आणि तो खरा असलाच पाहिजे याचं भान ठेवून बोलणारा मी कार्यकर्ता. मी कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यावर टीका करणारा, मग तो काँग्रेसचा असो, बीएसपीचा असो, आणखी कोणाचा असो, याला दोषारोपण करण्याची ही वेळ नाही आहे. सगळ्यांनी आपापल्या प्रयत्नाने काम करण्याचा प्रयत्न केला असेल, पण तो झाला इतिहास. पण मी जो काही अभ्यास या क्षेत्रात केला, मला हे माहित आहे की हा रस्ता MDR आहे, म्हणजे रस्त्याचे प्रकार असतात. पहिले VR असतो, मग ODR असतो, ज्याला इतर जिल्हा मार्ग म्हणतो. आता हा अपग्रेड झाला, हा MDR आहे. कालच रात्री बावनकुळे साहेबांकडे आमची 1 वाजेपर्यंत मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये आपले VR ODR चे जे कनेक्टेड पुलं गावं असतील, त्याच्यावरती जे पुलं असतील, आपले छोटे पुलं, त्याची यादी काल त्यांनी दिली. MMR, तुमच्या MRG आपल्या सॉरी MMGSYच्या त्या मॅडम आल्या होत्या, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर. तर कालच आपल्या भागातले जे रस्त्यावरचे जे पुलं असतील, विशेषतः VR आणि ODR या रस्त्यावरच्या पुलांची यादी पण काल त्यांनी द्यायला सांगितली. आणि हा जो विषय मी जेव्हा चर्चा केली, कारण माझा अभ्यास असा आहे या बाबतीमध्ये, आपण जे म्हणतो की खनिज क्षेत्रामध्ये हे गावं मोडतात, खनिज क्षेत्रामध्ये आता प्रधानमंत्री खनिज विकास योजना जी आहे, जे नाव आहे त्याला, त्याच्यामध्ये जो GR आला आहे त्याच्यामध्ये 70% आणि 30% 70% आणि म्हणजे 1 रुपया जर असेल खनिजमधनं तर 1 रुपयाच्या अगेन्स्ट 70% खर्च हा पिण्याचं पाणी, आरोग्य, शिक्षण, पर्यावरण याच्यावर प्रायोरिटीने खर्च करायचा. 30% जो पैसे असेल खनिजमधला, 1 रुपयातला 30 पैसे, याच्यात मग ॲग्रिकल्चर, रस्ते 30% हे खर्च करायचं आहे. हे जर सूत्र जर नाही पाळलं तर ते पैसे तसे मंजूर होत नाहीत आणि कोणी जर कोर्टात गेला तर त्याला चॅलेंज होते. आणि त्याच्यामुळे खनिजमधूनच आपण हा रस्ता 100% मी करून दिला 80 कोटी. आता मी माहिती घेतली अधिकाऱ्यांकडनं की या रस्त्याला पहिले काहीतरी 40 कोटी तुम्ही सिमेंट रोड करता प्रस्तावित केलं होतं, आलं लक्षात? आता आपण ती लेंथ वाढवली आणि 80 कोटीचा सिमेंट रोडचा प्रस्ताव तुम्ही पाठवलाय. पण मला प्रश्न असा पडलाय, मी बावनकुळे साहेबांना हे पत्र आता माझ्याजवळ आहे, कलेक्टर आपल्या फडणवीस साहेबांना पण हे पत्र मी देणार आहोत. आता खनिजची एक बैठक झाली आहे मागील काळामध्ये, गव्हर्निंग काउन्सिल जे म्हणतो, त्याच्या स्पष्ट मीटिंगमध्ये ठरलं की खनिज प्रतिष्ठान नियामक परिषदमध्ये 10/5/2025 ला जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये रस्त्याचे कामे घेण्यात येऊ नये, म्हणजे कारण तो याच्यात मोडत नाही, 30%च्या याच्यामध्ये फक्त मोडते. आणि मग अशा रस्त्यामध्ये असे जर रस्ते खराब झाले तर त्याला कुठं टाकलं पाहिजे आपण? तर त्यांना आम्ही अशी विनंती केली की जे रस्त्याची चाळण झालेली आहे त्या रस्त्यांकरता आपण विशेष निधी उपलब्ध करून द्यावा. आता तो विशेष कोणत्या हेडमधनं करून द्यावा ते माननीय मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्याची जबाबदारी नंबर 1.